मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक ललित लेख, कॅलेंडर. लेखिका मेघा नेने. ऐकूया कॅलेंडर. डिसेंबर जानेवारी या थंडीच्या हंगामात शेतकरी कुठलं पीक घेतात हे माहिती नाही, पण आमच्याकडं मात्र या हंगामात दिनदर्शिकांचं भरघोस पीक येतं. अगदी सामान्य भाषेत सांगायचं तर कॅलेंडरचं. अहो, बँकांमधून हट्टानं मागून आणलेली काही, कुठल्या तरी संस्थांमधून किंवा दुकानांमधून चोर पावलांनी आपोआपच घरात घुसलेली काही, आणि तरीही बाजारातून विकत आणलेलं कालनिर्णय. अहो, लहानपणी रेडिओवर काय किंवा टीव्हीवर काय, कालनिर्णयाची जाहिरात ऐकून ऐकून अगदी तोंडपाठ झाली आहे. कालनिर्णय द्या ना, कालनिर्णय घ्या ना, कालनिर्णय आपोनी, कालनिर्णय लोनी, कालनिर्णय दीजिए, कालनिर्णय लीजिए. आपल्यापैकी काही जाणकारांनी आत्ता हे गाऊन बघितलंही असेल, नाही का? आता जर ते एवढा आग्रह करतायत, तेही तीन तीन भाषांमध्ये, तर कालनिर्णय विकत घेणं हे आपली अगदी नैतिक जबाबदारीच बनते, नाही का? त्यामुळं मग भिंतीवरी कालनिर्णय असावे असं गात गात एक कालनिर्णय येऊन स्वयंपाकघरातल्या भिंतीची शोभा वाढवायला लागतं. कॅलेंडर म्हणजे कालनिर्णय हे इतकं डोक्यात घट्ट बसलंय की कॅलेंडरलाच मराठीत कालनिर्णय म्हणतात असा लहानपणी माझा समज होता. सामान्यतः आळस नामक एक सुप्त प्रवाह रक्ताच्या जोडीनं 90% माणसांच्या शरीरामधून सळसळत असतो. यामध्ये माझाही समावेश आहेच. बाकीच्यांनी आपण उरलेल्या 10%मध्ये येतो का हे स्वतःच ठरवावं. तर अशी ही 90% जनता नवीन कोरं करकरीत कॅलेंडर हातात पडलं की पहिल्यांदा त्याच्यावरच्या लाल तारखा शोधतात. अगदी जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत कुठल्या सुट्ट्या कधी येत आहेत हे बघण्यातच नवीन वर्षाची सुरुवात होते. अहो, एरवी लाल रंग हा धोक्यासाठी वापरला जातो, पण कॅलेंडरमधला लाल रंग हे आनंदाचे संकेत असतात. शनिवार रविवारला जोडून एखादी सुट्टी आली की यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी या हक्काच्या सुट्ट्या जर रविवारी आल्या तर नोकरीपेक्षा किंवा शाळकरी जनतेला जे काही दुःख होतं त्याची सर अजून कशालाही आलेली नाही. ती हळूहळू मग बरेच दिवस पुन्हा पुन्हा आपापसात व्यक्त केली जाते. लहान मोठ्या आकाराच्या शब्दांनी मागून पुढून अगदी भरगच्च भरलेली ती 12 पानं मला एखाद्या ज्ञानकोशाप्रमाणे वाटतात. अहो, काय नसतं त्यात. दैनंदिन आयुष्यात गरजेच्या असणाऱ्या असंख्य गोष्टींचा साठा त्या छोट्या आयाताकृती कागदात सामावलेला असतो.
सगळे सणवार, वेगवेगळ्या स्वामी किंवा महाराजांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, कुठले कुठले जागतिक दिन, लग्नमुंजीचे मुहूर्त, असंख्य पाककला, आरोग्यविषयक माहिती, रेल्वेचं वेळापत्रक, प्रत्येक राशीचं भविष्य, महत्त्वाचे दूरध्वनी क्रमांक आणि असं बरंच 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 काही. महिने आणि तारखा यांच्या जोडीला मोफत येणारं हे ज्ञानभांडार तसं म्हटलं तर जरा उपेक्षितच राहिलं आहे. मागच्या भिंतीखेरीज त्याच्याकडं बघणारे कमीच असतील, नाही का? तसं नवीन कॅलेंडर हातात पडलं की प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य वाचणारेही असतात, पण त्यातला एकही शब्द 5 मिनिटाच्या वर लक्षात काही राहत नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. मित्र हो, इंग्रजी महिन्याच्या शेजारी मराठी महिने, इंग्रजी तारखेबरोबरच मराठी तिथी, गणपती, दिवाळीच्या जोडीनं रमजान किंवा पारसी नववर्ष, एवढं धार्मिक वैविध्य गुण्यागोविंदानं नांदताना अजून कुठं दिसणार नाही. अहो, 2026 या वर्षासाठी शालिवाहन शके 1947 1948 हे सुद्धा चालू आहे, हे मला हल्ली हल्ली समजलं आहे आणि तुमच्यापैकी जवळपास सगळ्यांना हे आत्ताच कळलं असणार याची मला खात्री आहे. स्वयंपाकघराचं मॉड्युलर किचन झाल्यापासून काही बदल झाला असेल तर कल्पना नाही, पण घरातली गृहिणी व्यवहारी आहे की नाही याचा अंदाज स्वयंपाकघरातलं कॅलेंडर बघून येऊ शकतो. दैनंदिन व्यवहारातल्या अनेक नोंदी तुम्हाला तिथे मिळतील. यामध्ये मग रोजच्या दुधाचा आणि वर्तमानपत्राचा हिशेब, कामवाल्या बाईचे खाडे, इस्त्रीच्या कपड्यांचा हिशोब, कोणाकोणाचे वाढदिवस, मुलांच्या शाळेतल्या काही नोंदी यांचा समावेश असतो. घरातल्या आर्थिक आणि भावनिक खातेपुस्तकाचं छोटेखानी स्वरूपच असतं ते. भावनिक अशासाठी की एखाद्याला लक्षात ठेवून वाढदिवसाला आवर्जून शुभेच्छा देणं याचा संबंध भावनांशीच तर येतो ना. आता मोबाईल आणि सोशल मीडियामुळं वाढदिवस लक्षात ठेवायची गरजच उरलेली नाही. एखाद्याचा वाढदिवस आपली इच्छा असो किंवा नसो तरीही आपण विसरू शकत नाही. त्याची आगाऊ सूचना कुठल्या ना कुठल्या मार्गानं वाट काढत काढत आपल्यापर्यंत पोचतेच पोचते. मित्र हो, विकत घेतलेल्या कॅलेंडरवरच्या असंख्य जाहिराती मला एखाद्या आश्रितासारख्या गरीब वाटतात. कॅलेंडर रूपी मोठ्या बंगल्याच्या 12 खोल्यांमध्ये बिचाऱ्या मिळेल त्या जागी गुपचूप पडून राहतात. कधी वरच्या समासात, कधी खालच्या समासात, तर कधी 30-31 तारखेनंतर रिकाम्या असलेल्या चौकोनात. त्याच्यावरच मग कधीतरी कोणीतरी घाईघाईनं एखादा फोन नंबर खरडलेला असतो. त्या रिकाम्या 2-3 चौकोनातही एखाद्या वेळी गर्दी नसेल तर एखादी जाहिरात हातपाय ताणून दोन्ही चौकोन व्यापते. पण गर्दी असेल तर मात्र तिघी चौघी दाटीवाटीनं आपला संसार तिथं मांडतात. कुणाचं आपल्याकडे लक्ष जाईल का याची आतुरतेनं वाट बघतात. त्या मानानं टीव्हीवरच्या जाहिराती फारच कजाग असतात. वाचा वाचा आरडाओरड करून लोकांचं लक्ष वेधत राहतात. आता जिथं कॅलेंडरकडंच बघायची मारामार, तिथं त्याच्यावरच्या जाहिराती कोण बघणार, नाही का?
अहो, प्रत्येक महिना संपला की पानं उलटताना माझ्या मनात नेहमी एकच विचित्र भावना येते. आपल्या आयुष्यातलं हे पान आता पुन्हा कधीच समोर येणार नाही. ही चुटपुट मनाला काही क्षण तरी नक्कीच लागून राहते. यातूनच एक चांगला धडा हे कॅलेंडर आपल्याला देतं. एकदा पान उलटलं की ते पुढच्या बाजूला पुन्हा कधीच येणार नाही. त्याच्यामुळं त्याच्यावर ज्या काही नोंदी करायच्या आहेत त्या पान समोर असतानाच करा. एकदा वर्तमानाचा भूतकाळ झाला की त्याचा काहीही उपयोग नसतो. काही चांगलं करायचं असेल तर वर्तमानात करा. भूतकाळात त्याला फक्त आणि फक्त रद्दीची किंमत येते. असो, हे फारच फिलॉसॉफिकल झालं नाही का? अशीच एका मागोमाग एक पानं उलटता उलटता डिसेंबर कधी संपतो ते लक्षातही येत नाही. अरेच्छा, हे वर्ष फारच लवकर गेलं बुवा असं आपण म्हणतो आणि पुढच्या वर्षीचं नवीन कॅलेंडर घरात स्थानापन्न होतं. मग पुन्हा एकदा आपण लाल तारखा शोधायला लागतो. कॅलेंडर या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखिका मेघा नेने. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. तो कोणाला माहीत असल्यास त्याने मला जरूर कळवावा. हा लेख आपल्याला कसा वाटला ते आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.